नमस्कार. आज पुन्हा एकदा आपल्याला थोडं उबाठाबद्दल आणि उबाठाचे कर्ते धर्ते उद्धवजी यांच्याबद्दल काहीतरी बोलण्याकरता म्हणून मी आलेली आहे. आता उबाठाबद्दल बोलायची गरज का निर्माण झाली हेही मला सांगू दे. काय आहे ना की जो काही मी आतापर्यंत अनालिसिस करत आले ह्याच्यातून मला काही गोष्टी अशा लक्षात आल्या की ज्या वेळेला माणूस एखाद्या व्यवसायात वारंवार अपयशी ठरतो त्यावेळेला त्याला परमेश्वराकडून संकेत मिळत असतो की त्यांनी त्याचा व्यवसाय बदलणं गरजेचं आहे किंवा त्यांनी त्याच्या व्यवसायात बदल घडवणं गरजेचं आहे. आणि यातलं जर दोनातलं काहीच केलं नाही तर मात्र त्याची वाट लागणं हे अपरिहार्य आहे. आणि हे टाळण्याकरता व्यवसायात बदल करणं, व्यवसाय बदलणं, हे दोनही. आता हे मी व्यवसायाचं गणित सांगितलं, पण उद्धवजी तर राजकारणात आहेत. तुम्ही म्हणाल की हे का? तर मला वाटतं सामान्य माणसांना एक गोष्ट आतापर्यंत कळलेली असेल की बहुतांशी लोक राजकारण हा देखील एक व्यवसाय म्हणूनच पुढे जातात. आणि अर्थात राजकारण याला व्यवसाय मानणारे हे अशीच माती खातात. मात्र राजकारणाला एक पूजा किंवा कर्तव्य, समाजकार्य, समाज कर्तव्य असं फक्त मानून पुढे जाणारे जे असतात त्यांची अशी चेष्टा होत नाही. हा एक मूळ फरक आहे. यांच्या वडिलांनी राजकारणाचा व्यवसाय नाही केला, त्यांनी त्याचं समाजकार्य म्हणून पूजा केली. त्याच्यामुळे त्यांची टिंगल टवाळी नाही झाली कधी. आणि ह्यांनी पदासाठी म्हणून, केवळ पदासाठी, मुख्यमंत्री पदासाठी म्हणून आणि म्हणूनच जे केलं ते केलं. त्याच्यामुळे आज जगभर त्यांची चेष्टा होते. असो, जे झालं ते झालं, झालं गेलं गंगेला मिळालं. पण आता काय, आता असंच करत राहायचं का?
मला वाटतं की सुज्ञ माणसं यातून धडा शिकतात, नाही का? व्यवसायात असलेल्या माणसाचं सुद्धा तुम्ही पाहाल, एक धंदा एकदा केला, दोनदा केला, तीनदा केला. आपल्याकडे इंग्लिशमध्ये एक म्हण आहे, what is the sign of a mad person? The sign of a mad person is keep on doing the same thing over and over again and expect a different result. उबाठाचं तेच चाललंय ना, की तेच करतायत, तेच करतायत, तशाच पद्धतीने तोंडातून जे काही ओकणं चाललंय त्यांच्या त्यांच्या किंवा त्यांच्या सो कॉल्ड अनुयायांच्या, ते चालू आहे. आणि त्यांना वाटतंय की लोकांनी यांच्याकरता आदर बाळगावा. मला सांगा, ज्यांच्या तोंडातून फुलांचा वर्षाव होतो त्यांच्याकरता आदर होईल का ज्यांच्या तोंडातून जाऊ दे अशा गोष्टी बाहेर पडतील त्यांचा आदर होईल? कोणाचा आदर करणार सांगा? दुसरी गोष्ट, जे बोलतात त्यांचा आदर होतो का जे करतात त्यांचा आदर होतो? हा पण एक विचार करण्याचा मुद्दा आहे. आणि या सगळ्यांचा विचार करता मला वाटतं, जेव्हा मी उद्धव बाबांचं सगळं काय काय त्यांनी केलेलं आहे वगैरे वगैरे पाहिलं, तेव्हा एक गोष्ट लक्षात आली की यांच्याकडे वडिलांप्रमाणेच कला गुण अप्रतिम आहे. त्यांच्याकडे ऑलरेडी फोटोग्राफीची आणि अशा डिग्र्या आहेत पण. आणि मग मला वाटतं की जर का सुरुवातीला निदान हेच चाललेलं असताना काही काळाकरता का होईना, काही काळाकरता का होईना, यांनी आपल्या सुपुत्रासह ब्रेक घेतला राजकारणातून आणि आपल्या व्यवसायाकडे वळले. तसे पण भाऊ ऑलरेडी इंडस्ट्रीमध्ये आहेतच, सुपुत्र पण इंडस्ट्रीवाल्यांच्या खूप चांगल्या पद्धतीने जवळीक साधून आहे. ज्याप्रमाणे विलासराव देशमुखांचे चिरंजीव, त्यांनी ज्याप्रमाणे इंडस्ट्रीमध्ये नाव कमावलं, त्याचप्रमाणे यांचे चिरंजीवही इंडस्ट्रीत नाव कमावू शकतात त्यांनी मनात आणलं तर. आणि मग त्या सगळ्यामध्ये एक गोष्ट आहे की फिल्म इंडस्ट्री ही अशी जागा आहे जी तुम्हाला खऱ्या अर्थाने आयुष्य शिकवते. वडिलांच्या छत्रछायेखाली पाहिलेलं राजकारण आयुष्य नाही शिकवत, फिल्म इंडस्ट्री आयुष्य शिकवते. आणि कदाचित त्याच्यामुळे तुम्ही पाहिलं असाल तर फिल्म इंडस्ट्रीमध्ये यशस्वी झालेले, झालेल्या जे काही कलाकार मंडळी आहेत, ही मंडळी जेव्हा राजकारणात उतरलेली आहेत तेव्हा त्यांनी स्वार्थाचं राजकारण नाही केलं, त्यांनी व्यवस्थित राजकारण केलंय आणि करतायत. मग हे जर का आहे तर ऑलरेडी फिल्म इंडस्ट्रीची विरासत घरामध्ये आहे, त्याच्याकडे थोडे दिवस वळावं, थोडे दिवस ब्रेक घ्यावा. या प्रोसेसमध्ये यांच्या भगव्याला लागलेला हिरवा रंग पण धुतला जाईल आणि त्याच्यानंतर नव्या दमाने, नव्या जोमाने, नव्या विचारांनी, स्वच्छ विचारांनी हे पुन्हा राजकारणात पदार्पण करू शकतात. तसं झालं तर ही चेष्टा मस्करी तरी होणार नाही. अर्थात हे मी सांगून उपयोग नाहीये, हे त्यांचं त्यांना कळणं हे अधिक महत्वाचं आहे. तर देवाकडे प्रार्थना करूया की बाबा ह्यांना सुबुद्धी दे आणि यांना थोड्या दिवसांकरता का होईना राजकारण संन्यास घेण्याची सद्बुद्धी दे. कारण जेव्हा हे राजकारण संन्यास घेतील आणि त्याच्यानंतर राजकारण मेडिटेशन करतील दुसऱ्या क्षेत्रामध्ये जाऊन, त्यावेळेला त्यांनी काय चुका केल्या याची त्यांना खऱ्या अर्थाने जाणीव होईल आणि मग जेव्हा ते परत येतील त्यावेळेला त्या चुका परत करणार नाहीत आणि स्वतःच्या चुका सुधारून स्वतःची नवीन चांगली क्रिएट केलेली इमेज घेऊन ते परत येतील. आणि त्यावेळेला कदाचित स्वर्गातून त्यांच्या पिताश्रींना पण त्यांच्याबद्दल अभिमान वाटेल. विचार करू दे ऐकणाऱ्यांनी, समजा त्यांच्या कानापर्यंत हा विचार पोचवणं शक्य झालं तर नक्की पोचवा. बाकी मी फक्त माझं मनोगत व्यक्त केलं.
उबाठाच्या गटाची रे किंमत गेली, हिंदुत्व सोडून सारी चव घातली.
मी कोणी अथॉरिटी नाहीये. हा, बरेच लोक मला मेंटॉर म्हणून मानतात, कदाचित त्या अधिकाराने मी हे बोलले असेल, पण मला जे दिसलं, मला जे जाणवलं, मला जे भविष्याबद्दल जाणवलं ते मी बोलले. तर त्याच्याबद्दल काय करायचं आता हा तुमचा निर्णय आहे. धन्यवाद.